जरी आम्ही एखादा फोन केला तर सय्यदभाई एक दहा मिनिटात पोच होणार, असे सय्यदभाई इनामदार आहेत. त्यामुळं ते ह्या घड्याळाच्या शरीरावर शंभर टक्के निवडून येणार. सय्यदभाईचा आम्हाला कार्तिक इंडिया सहकार्य लाभलेले आहेत. पंढरपूरला जाताना त्यांचं सहकार्य लागते. जातपात ही कुठंच नाही, पांडुरंगाच्या मंदिरात सुद्धा जातपात नाही. मग कोणत्या जातीचा उमेदवार आहे, कोणत्या याचा आहे, हा विषय इथे नाही. विकास कामाचा मुद्दा आहे.
बाईंच्या जातीवरून कुठंतरी राजकारण केलं जावं आणि सगळीकडे हा मेसेज व्हायरल करण्यात यावा की बाबा हा मंदिर पाडणार आहे, हा उमेदवार मंदिर पाडणार आहे. ॲक्च्युअल जो बांधणारा असतो तो पाडत नसतो.
विरोधकाला विकासाचे मुद्दे नाहीत. हे आज कवा तरी हे समजा हे आता चर्चेत आलेले उमेदवार, याच्या मागे सहा महिन्याचा इतिहास पाहिलं तर हे उमेदवार आम्हाला माहीत नव्हते. सय्यदभाई गेले दोन वर्ष झाले होते आमच्या संग प्रयत्न करतात, कामं करतात. आमच्या बैलगाडीच्या घाटाला त्यांनी मदत केली, मंदिराला मदत केलेली आहे, शिवजयंतीला मदत केली, शाळेला मदत केलेली आहे, मसलमुच्या घाटाला मदत केलेली आहे.
विकासाचा एकही मुद्दा नाही ना विकासाचं व्हिजन आहे किंवा की बाबा आपण ज्या निवडणुकीला सामोरे जातोय, ज्या लोकांना आपण फेस करायला जातोय त्या लोकांच्या समोर आपली इमेज काय आहे ती इमेजसुद्धा त्यांना दाखवता आलेली नाही.
हे
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की कमीत कमी तीन ते चार हजाराच्या लीडनी शंभर टक्के डिपॉझिट जप्त होईल एवढ्या लीडनी बाईन इथून या गणातून निवडून येणार.
निश्चित, परंतु
आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं सात दिवसापूर्वी निधन झालेले आहे. त्यांना जर श्रद्धांजली व्हायची असेल तर माझं मत आहे तर सर्वांनी जिल्हा परिषद पंचायत समिती या गटामध्ये घड्याळाच्या चिन्हावर मतदान करून अजितदादाला ही शेवटची श्रद्धांजली सर्वांनी करावी अशी माझी विनंती आहे.
नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वप्रथम स्वागत आहे. आज आपण पाहतोय जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची जी आहे ती रणधुमाळी सुरू आहे. सध्या प्रचार देखील सध्या आता अंतिम टप्प्यात आलेला पाहायला मिळून येत आहे. परंतु जसे जसं राजकारण सध्या जवळ येते तशा त्याच्या राजकीय घडामोडींना सध्या आत्ता वेग येतोय. आरोप प्रत्यारोप एकमेकांच्या विरोधात खरं तर उमेदवारांकडून केले जात आहेत. आज तसं बघायला गेलं तर आज आम्ही khed तालुक्यातील kalus पंचायत समितीच्या या गणामध्ये उभा आहे. तसं जर बघायला जर गेलं तर आज आपण पाहतोय की kalus पंचायत समितीच्या गणातून सध्या सय्यदभाई गुलाब इनामदार सध्या हे निवडणूक लढवत आहेत. तसं बघायला गेलं तर काही आरोप प्रत्यारोप जे आहेत ते सय्यदभाई गुलाब इनामदार यांच्यावरती केले जात आहेत. त्यामुळे निश्चितच सध्या आता माझ्यासोबत बोलण्यासाठी रोखठोक नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काका, कसं पाहताय सध्या सय्यदभाई गुलाब इनामदार हे राष्ट्रवादीकडून सध्या आता पंचायत समितीच्या उमेदवारासाठी उभे येऊ ठाकलेले आहेत, परंतु त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप जे आहेत ते केले जात आहेत, कसं पाहताय बरं?
आरोप प्रत्यारोप करण्याचे समोरच्या उमेदवाराला त्यांच्या पराभवाचा त्यांना सामना दिसू लागलेला आहे, त्यामुळे ते जे आहे सय्यदभाई इनामदार यांच्यावर ते आरोप करतात.
सय्यदभाईचं जर पाहिलं तर विकास कामं त्यांनी ह्या kalus पंचायत गणामध्ये केलेली आहे. मग kalus असो, वाकी असो, संतोषनगर असो, शिरवली असो, वडगाव पाटोळे असो, चांडोली असो, या काम त्यांनी कामं भरपूर केलेली आहे. लोकांच्या मदतीला अहोरात्र झटून येणारे. जरी आम्ही एखादा फोन केला तर सय्यदभाई एक दहा मिनिटात पोच होणार, असे सय्यदभाई इनामदार आहेत. त्यामुळं ते ह्या घड्याळाच्या शिरवर शंभर टक्के निवडून येणार आहे. त्यामुळं समोरच्या उमेदवाराला असं वाटतंय की ते निवडून येणार आहे आपला भाई, म्हणून त्यांच्यावर ते आरोप करतात. ह्यो आरोपात तर काही तथ्य नाही.
आरोप करतात
आता
तर ते नाही. तसं जर बघायला जर गेलं तर एक धार्मिक मुद्दा कुठंतरी उपस्थित केला जातोय खरं तर ते देखील. तसं जर बघायला जर गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा त्यांच्या जे काही स्वराज्य निर्माण केलं त्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा स्वराज्य निर्माण करण्यासाठी सुद्धा अठरा पगड जाती सध्या त्या ठिकाणी त्यांच्यासोबत होते. खरं तर हा कुठंतरी कुठंतरी म्हणजे लक्ष विचलित करायचं मतदारांचं, कुठंतरी त्यांना वेगळ्या मुद्द्याकडे कुठेतरी न्यायचं. काय वाटतं तुम्ही सध्या नागरिक आहात, वर्षानुवर्ष या मुद्द्याकडे कसं पाहता तुम्ही?
तसं पाहिलं तर लोकसभेला तुम्हाला जाती वगैरेचा काही हेर नाही, विधानसभेला जे काही नाही. म- इथं समजा पंचायत समितीला वगैरे असेल तर त्याच्यात जाती वगैरेचं काय नाही. आम्ही पंढरपूरला जातो, सगळ्या जाती आमच्या संघ आगडपगड जाती आहेत. ते आ दिंडी जाती त्यामुळं हां
बरोबर, दिंडी जाते ना विठोबाच्या, खरं तर इथून आळंदीतून दिंडी निघते, खरं तर प्रतिनिधित्व ते सगळेच करतात
नाही, दिंडीचं प्रतिनिधित्व पण करतात.
हां
आणि त्याच्यामध्ये सगळेच सर्व धर्मीय सर्व जातीय लोक असतात, तिथं कुणाची जातपात बघितली जात नाही.
जातपात पाहिली जात नाही.
मग
आम्ही पंढरपूरला तिथं जात पा पाहत नाही. आम्ही कार्तिकीला जातो आळंदीला, तिथं जात पाहत नाही. सय्यदभाईचा आम्हाला कार्तिकी इंडीला सहकार्य लाभलेले आहेत. पंढरपूरला जाताना त्यांचं सहकार्य लागते. जातपात ही कुठंच नाही. प पांडुरंगाच्या मंदिरात सुद्धा जातपात नाही. मग कोणत्या जातीचा उमेदवार आहे, कोणत्या याचा आहे, हा विषय इथं नाही. विकास कामाचा मुद्दा आहे. त्यामुळं हा घड्याळाच्या चिन्हावर शंभर टक्के सय्यदभाई निवडून येणार. विरोधकाला विविध विकासाचे मुद्दे नाहीत. हे आज कवा तरी हे समजा हे आता चर्चेत आलेले उमेदवार, याच्या मागं सहा महिन्याचा इतिहास पाहिलं तर हे उमेदवार आम्हाला माहीत नव्हते, उमेदवार हे माहीत नव्हते.
माहीतच नव्हतं तो उमेदवार कोणी तो.
आता हे चर्चेत आलेले सय्यदभाई गेले दोन वर्ष झाले होते आमच्या संग प्रयत्न करतात, कामं करतात, आमच्या गावात येतात ते. आमच्या बैलगाडीच्या घाटाला त्यांनी मदत केली, मंदिराला मदत केलेली आहे, शिवजयंतीला मदत केली, शाळेला मदत केलेली आहे, मशानभूमीच्या घाटाला मदत केलेली आहे. त्यामुळे त्यांच्या असं भरपूर निधी आमच्या गावाला मिळालेला आहे. त्यामुळे सय्यदभाई हे शंभर टक्के निवडून घड्याळाच्या चिन्हावर येणार.
नक्कीच माझ्यासोबत अजून नागरिक आहेत. खरं तर तुम्ही देखील त्या दिवशी उपस्थित होतात, खरं तर सोशल मीडियामध्ये तुमचा देखील बाईट आम्ही देखील पाहिला. काय तिथली परिस्थिती होती? खरं तर शेतकऱ्याची एक जमीन होती, त्या जमिनीचा मोबदला त्यांना मिळाला आहे, परंतु जे काही मंदिर होतं तिथं त्या मंदिर जे आहे ते अजून शेतकऱ्यांच्याच नावावरती आहे, परंतु कुठंतरी सय्यद भाईंना बदनाम करायचं कुठंतरी हे काम केलं जातंय का, काय वाटतं?
कसं आहे, खऱ्याच्या पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे. त्याचप्रमाणे आम्ही जे सत्य आहे त्या सत्याच्या पाठीमागं म्हणजेच सय्यदभाईंच्या पाठीमागं आम्ही उभे आहोत. आणि जी प्रसारमाध्यमांमध्ये जी बातमी आली होती की जमीन लाटण्याचा प्रयत्न झाला किंवा काय ते मंदिर पाडणार आहे, ह्या ज्या गोष्टी, ह्या ज्या अफवा जाणीवपूर्वक कुठंतरी जातीय तेढ निर्माण करण्यासाठी करण्यात आले. आणि विशेष म्हणजे हा जो kalus पंचायत समिती जो गण आहे त्या गणात आत्तापर्यंत हिंदू मुसलमान सर्वजण एकोप्याने राहत आलेले आहेत.
बरोबर आहे.
फक्त कुठंतरी एक जातीय तेढ निर्माण करण्यासाठी आणि कुठंतरी आता आपण हारलोय या मानसिकतेतून कुठंतरी यांनी षडयंत्र रचलंय. आता आम्ही काल स्वतः जे जमीन मालक आहेत त्या जमीन मालकाला आम्ही स्वतः भेटून आलो. त्यां त्यांची जी स्वतःची आर्थिक अडचण होती त्यातून त्यांनी ती जमीन सय्यदभाई यांना विकली. तो एकूण वीस गुंठ्याचा तो सातबारा आहे, सहाशे पासष्ट काही गट नंबर आहे. मी त्या गट नंबरमधला शेतकरी नाही, पण मला जी माहिती मिळाली त्याच्यानुसार तो सहाशे पासष्ट जो गट नंबर आहे तो वीस गुंठ्याचा आहे. त्यातले पंधरा गुंठे जे आहेत त्याचे चार मालक, चार भाऊ मालक आहेत, त्यांना आर्थिक अडचण होती म्हणून त्यांनी ती जमीन सय्यदभाई यांना दिली सगळ्यांच्या सहमतीने.
सगळ्यांच्या सहमतीने.
आणि सातबाऱ्यावरती बाईंचं नावसुद्धा आहे. ह्या गोष्टी काल आपण मीडियाला दाखवलेल्या आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडियाला दाखवलेल्या आहेत की जे जमीन लाटली जमीन लाटली. आता मला तुम्हालाच एक प्रश्न विचारायचा आहे आणि सर्व नागरिकांना प्रश्न विचारायचा आहे की जर आपण दुकानदाराला पैसे देऊन एखादी गोष्ट खरेदी केली आणि ती खरेदी केल्यानंतर ती गोष्ट आपली झाली, असं नाही की आपण तो दुकानदार लुटलाय, याचाही सगळ्यांनी विचार केला पाहिजे. जर त्या जमिनीचा मोबदला दिला गेलाय तर ती जमीन लाटली असं कधीच होत नाही.
राहिला प्रश्न त्या मंदिराचा, मंदिराची कोणाची?
मंदिराचा, हा मंदिराबद्दल एक जाणीवपूर्वक ती गोष्ट की बाईंच्या जातीवरून कुठंतरी राजकारण केलं जावं आणि सगळीकडे हा मेसेज व्हायरल करण्यात करण्यात यावा की बाबा हा मंदिर पाडणार आहे, हा उमेदवार मंदिर पाडणार आहे. ॲक्च्युअल जो बांधणारा असतो तो पाडत नसतो. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, आमच्या kalus, त्याच्यानंतर वाकी असेल, वाकीनंतर संतोषनगर भाम असेल, खरपुडी असेल, शिरोली असेल, चांडोली असेल, वडगाव पाटोळे असतील, इथं जेवढी काही मंदिरांची कामं आहेत, मंदिरांची मी जाणीवपूर्वक म्हणतोय कारण या सात गावांमध्ये कुठंही तुम्हाला मस्जिद दिसणार नाही आहे.
बरोबर.
जे काय सात गावं आहेत तिथं मंदिराची कामं कोणी केलं.
सगळ्या जाती धर्मातील लोक खरं तर मंदिरात येतात.
हो, विषय काय माहिती आहे का की उमेदवार जर मुस्लिम आहे मुस्लिम आहे हे सारखं रिटून धरलं जातं आहे किंवा प्रसारमाध्यमात किंवा व्हॉट्सअप स्टेटसवरती ह्या ज्या गोष्टी ठेवल्या जातात ना, लोकांनी याचा विचार केला पाहिजे की आपल्या कामाचा माणूस कोण आहे, जो माणूस.
बरोबर, कामं झाली पाहिजे.
हो, विषय काय की पंचायत समिती ही इलेक्शन पंचायत समितीची खासदारकीची नाही की तिला जातीय रंग दिला जावा.
फक्त कुठेतरी म्हणजे तसं जर बघायला जर गेलं तर या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये खरं तर कुठेतरी जातीय तेढ निर्माण केला जातोय, नागरिकांचा ठामपणे आरोप आहे. कुठं म्हणजे वर्षानुवर्ष ते या भागात आहेत खरं तर, म्हणजे या kalus याच्यामध्ये.
ऐका ना, अजून एक ज्या जे मंदिर बाई पाडणार आहेत अशी अफवा केलीत, त्या मंदिराला दोन गुंठे जागा स्वतः बाईंनी सोडलेली आहे, हे पण तितकंच खरं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की जे उमेदवार बोलतात ना की मंदिर पाडणार आहे मंदिर पाडणार आहे, तर ते मंदिर आज तर आज तर बांधलेलं मंदिर नाही ते ते मंदिर खूप जुनं मंदिर आहे, दत्ताचं मंदिर. त्या मंदिरासाठी यांनी केलेली काय भरीव तरतूद यांनी केलीत किंवा यांनी काय मदत केली हे यांनी सांगावं.
विरोधकांनी त्यांच्याकडे कुठला मुद्दाच नाही विकासाचा, त्याच्यामुळे असले उद्योग सुचत आहे का?
हो, विरोधकांनी सांगावं की बाबा त्या मंदिरासाठी आम्ही काय विकास विकासाचा एकही मुद्दा नाही ना विकासाचं व्हिजन आहे किंवा की बाबा आपण ज्या निवडणुकीला सामोरे जातोय, ज्या लोकांना आपण फेस करायला जातोय त्या लोकांच्या समोर आपली इमेज काय आहे ती इमेजसुद्धा त्यांना दाखवता आलेली नाही आहे.
हे राजकीय लोक कुठेतरी पोळी भाजून घेतात आपली मग.
हो, एक शंभर टक्के खरं आहे की जातीय रंग देऊन कुठंतरी विकास हा पाठीमागं सारून फक्त आपली राजकीय पोळी भाजा भाजायचे.
हां,
विषय काय आहे की यांनी त्यांच्या लीडमध्ये, बाईंच्या लीडमध्ये दोन मताचा सुद्धा फरक होणार नाही की जातीय तेढ जो निर्माण केला आहे किंवा ह्या ज्या गोष्टी खोट्या ज्या पसरवल्या जातात यांनी दोन मतांचा सुद्धा लीड कमी होणार नाही.
खरं तर म्हणजे मला सुद्धा राहून राहून प्रश्न
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की कमीत कमी तीन ते चार हजाराच्या लीडनी समोरच्या उमेदवाराच्या डिपॉझिटला शंभर टक्के डिपॉझिट जप्त होईल एवढ्या लीडनी बाईन इथून या गाणातून निवडून येणार आहेत.
निश्चित. परंतु मला काका तुम्हाला देखील प्रश्न विचारायचा आहे. वर्षानुवर्ष तुम्ही राजकारण बघताय, स सध्याचं जे राजकारण आहे सध्या आता गलिच्छ झालंय का, काय वाटतं तुम्हाला? खरं तर म्हणजे धार्मिक त्रेड निर्माण करून कुठंतरी मतदारांचं आणि नागरिकांचं कुठंतरी लक्ष विचलित करायचं आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची. खरं तर हे जे कोणी अशा पद्धतीनं वक्तव्य करतात, समाजा समाजामध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न करतात, यांना खरं तर मतदार म्हणून तुम्ही त्यांना सुद्धा आणि जागा दाखवाय जाग जागा दाखवणार का मग त्यांना?
शंभर टक्के लोक जागा दाखवतील, कारण यापूर्वी अशी विलक्षण होत नव्हती, असं हे होत नव्हतं. त्यामुळं आताचे हे लोक अलीकडच्या विलक्षणे असेल, हे म निवडणूक असेल, ह्या एकदम जातीवाद याच्यावर आल्या असतील ना, याचा उपयोग नाही होय. आपल्याला ह्या पंचायत समितीमध्ये याच्यात मतदारांचं विकासाचं काम झालं पाहिजे, ह्या मुद्द्यावरती विकासाचं काम होईल त्यालाच लोक मतदान करणार आहे, त्याच्याच पाठीमागे सर्व लोक राहील. जातीवादाचा विषय येत नाही, कुठल्या जातीचा हा विषयच नाही ना.
बरोबर आहे.
मतदान करायचं हे कुठलं माणूस काम काय करीन हा त्याच्या पाठीमागे उभं राहणार आम्ही, जो दूरदृष्टी ठेवून त्याच्या पाठीमागे लागणार आहे.
दूरदृष्टी ठेवून खरं तर त्या नेत्यांवरती म्हणजे पाठीवर राहिलं पाहिजे. नक्कीच नक्कीच
भविष्यात पुढच्या वेळेस आम्हाला शंभर टक्के आमच्यासाठी उभा राहायला पाहिजे माणूस.
नक्कीच. म्हणजे यांचं खरं तर गेल्या कित्येक वर्षापासून सय्यदभाईंचं काम चांगल्या पद्धतीने इथं
सय्यदभाईचं काम एक नंबर चांगल्या पद्धतीने, आम्ही आवर आता कधी जरी त्यांना फोन केला तर ते शंभर टक्के आमच्यासाठी उभे राहतील आणि याही पुढे ते पाच वर्ष उभे राहतील. भविष्यात ते आम्हाला भरपूर मदत करतील, काम करतील. आणि जनतेला काय पाहिजे, लाईट, रस्ता, पाणी ही सुविधा जर जनतेची झाली तर त्या गावचा विकास झाला.
आणि जे वादी लावतोय त्याचं काय करायचं?
वादिवादाचा आता त्या वादिवादाचं उत्तर गे येत्या सात तारखेला मिळेलच.
मिळेलच, नागरिक उत्तर देतील त्याचं,
हां, येत्या सात तारखेला वादिवादाचं उत्तर जनता त्यांना सात तारखेला उत्तर देतील, नऊ तारखेला त्यांचा निकाल लागेल, शंभर टक्के निकाल लागेल.
पाय उतर करेल जनता, निकाल लागेल. नक्कीच.
धन्यवाद.
खरं तर हे ज्येष्ठ नागरिक होते, खरं तर वर्षानुवर्ष त्यांनी सुद्धा ह्या निवडणुका पाहिल्यात, त्याच्यामुळे अशा पद्धतीनं ज्या खालच्या पातळीवरती जाऊन राजकारण केलं जाते त्यांना सुद्धा खरं तर अशा पद्धतीनं राजकारण केलं जातं हे सुद्धा त्यांना पचनी पडत नाही आहे. त्यामुळे निश्चितच खरं तर जे विरोधक आहेत त्या विरोधकांची खरं तर पायाखालची जमीन हादरली आहे, त्यांना कुठंतरी त्यांचा पराभव दिसतोय, त्यामुळे निश्चित असे त्यांना उद्योग सुचत आहेत असं म्हणतायत ते. तुम्ही देखील वर्षानुवर्ष खरं तर सय्यदभाईंचं काम तुम्ही सोबत राहून तुम्ही खरं तर पाहिलंय, कसं आहे काम त्यांचं आणि विरोधक का अशा पद्धतीने सध्या टीका करतायत?
माझ्यावाले ते सय्यद इनामदार हे kalus पंचायत समिती गटामध्ये उभे आहेत, तरी ते आत्ता सध्या एवढे गाजलेले आहेत की त्यांनी त्या ज्या टायमिंगला आपले नेतृत्व ठरवलं की आपल्याला घड्याळाच्या कामासाठी काम करायचं आहे आणि आपण ज्या टायमिंगला तो काम करायला त्यांनी चालू केलं की मी एक प्रश्न त्याला विचारला होता की बाबा का रे एवढी तू पहिल्यांदा कामं करतोयस, तू अगोदर कामं करतोयस एवढी का करतोयस, हे लोक तुला तो साथ देतील का, तुला साथ देतील का?
हम्म. हम्म.
तर त्यांनी सांगितलं की मला ते साथ देतील का नाही देतील हे मला नाही माहिती, परंतु आपल्याला आहे ना जनतेच्या बरोबरीला चालायचे, जनतेकडनं आपल्याला आहे ना जनतेला काम करायचे, म्हणून त्यांनी ते कामाची सुरुवात केली वडगावपासून.
हम्म.
वडगावचे मित्रमंडळी त्याला भेटले, वडगावचे कामं केली, गावाची कामं केली वडगावची पंचायत. पुन्हा त्यांनी काळूचे काम केलं, सर्वात मोठं सर्वांना माहिती आहे की काळूचंही काम मंदिराचं सगळ्यात मोठं केलं. दुसरं काम खरपुडीचं केलं आहे, चांडोलीचंही सगळ्यात मोठं काम केलेलं आहे, मंदिराचंच कामं केलेली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणी रस्त्याचं काम इथं कोणाला अडचण आलेली आहे तर त्यांना रस्त्याच्या जायला रस्ता नव्हता, समर्थ कॉलनी म्हणून इथं आहे संतोषनगरमध्ये आहे, अशी कामं त्यांनी पहिल्यांदा केली, निवडणुकीच्या अगोदर कामं केली, ही सो खर्चातनं कामं केली शिवाय.
मग असा जर नेता खरं तर पंचायत समितीच्या गणातून निवडून जर दिला तर अनेक त्याला पाठबळ येईल ना आणि खरं तर विकासाला गती देता येईल ना.
हो नक्कीच
त्यामुळे निश्चित नागरिकांनी खरं तर अशा नेत्याच्या पाठीमागं जो सर्वसामान्यातला कुटुंबातला खरं तर हे व्यक्तिमत्व आहे, त्याच्यामुळं नागरिकांनी सुद्धा विचार करून सात तारखेला मतदानाला गेलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच प्रत्येकाने आपले मतदान हे तर गमावू नये, प्रत्येकाने आपलं मतदान हे आपलं बहुमत आहे आणि ते मतदान आहे ना स्वतः आपण जाऊन ते मतदान करून स्वतः घेतलं पाहिजे आणि ते फक्त लोक हा लोक सहभाग झालंच पाहिजे त्याच्यामध्ये आपण.
लोकशाहीचा खरं तर उत्सवात सहभागी झालं पाहिजे.
आणि आपल्यावाले आहे ना चिन्ह जे महत्त्वाचं आहे, जे आपल्याला ज्यांनी प्रगती केली, विकास केला, अशा विकासाच्या कामाला तुम्ही आहे ना प्राधान्य करणार आहात. सर्व लोक आजकाल सुज्ञ झालेली आहे की कुणी जरी काय बाईक मारली इकडल्या साईडने की प्रचार केला की बाबा त्यांनी असं केलं की मंदिर पाडायचं, कुणी काय म्हणतो की जमीन हे केलेली आहे कुणाचा, त्याचा एक व्यवसाय येतो की त्या व्यवसाय पद्धतीने त्याला करतोय, तो कोणाची लाटायला गेलेला नाही की तो कोणाच्या घरामध्ये गेलेला नाही की त्याच्यावरली जमीन कोणाला आहे, कोण जमीन देणार आहे त्याच्याकडनं तो घेतो.
खरं तर मी असं ऐकलंय की खरं तर यांनी सुद्धा अनेक गोरगरिबांना चांगल्या पद्धतीनं मदत केली आहे. खरं तर ज्याला ज्याची खरं तर परिस्थिती हालाकीची आहे त्याला सुद्धा मदतीचा हात एक पुढे केलाय त्यांनी.
हो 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 आता काळूचमध्ये एक्झाम्पल आहे की दोन उदाहरणे, एक ॲक्सिडंट केस आहे पवळे म्हणून दोन ॲक्सिडंट केस आहेत, इथं भरपूर लोकांना माहिती आहे की त्यांना त्यांच्या घरामध्ये कुठलीही काही नाही, दु परिस्थिती खूपच क गंभीर होती. त्यांनी जाऊन परत माझ्या सामने ते सईदभाईला सांगितलं की बाबा आम्हाला अशी अशी परिस्थिती आमच्यावर, ते त्या दोन्ही लोकांना एकावन्न एकावन्न हजार रुपये त्यांनी त्यांना परिपूर्ण स्वतःच्या स्वखर्चातून दिले. दुसरी गोष्ट की चांडोलीमधील वर्ण पडलेला व्यक्ती होता तो, त्या व्यक्तीला सुद्धा त्यांनी जसं स्वतः दवाखान्यात नेऊन जा रे बाबा तू दवाखान्यात पहिल्यांदा तू दवाखान्यात जा, दवाखान्यामध्ये गेल्याच्या नंतर त्याला स्वतःचा दवाखान्यात दाखवून तिथं स्वतः खर्च केला त्याला. आणि अशा पद्धतीचा जो जो व्यक्ती आहे असा
हा सर्व खरं तर सर्वसामान्य सामान्य घरातील सर्वसामान्यांच्या मनातील खरं तर हा उमेदवार आहे.
हो.
सर्वसामान्यांच्या मदतीला हा खरं तर हा उमेदवार धावणार. स्वर्गीय अजितदादा पवार खरं तर यांनी एक सात ते आठ दिवसापूर्वी खरं तर त्यांचं निधन झालं, परंतु सगळा महाराष्ट्र त्या घटनेनं खरं तर हळहळ करतोय, हळहळ व्यक्त होतोय. त्यामुळे निश्चितच तसं जर बघायला गेलं तर आज आपल्या राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत सय्यदभाई गुलाब इनामदार हे सध्या आता kalus पंचायत समितीच्या गणातून सध्या निवडणूक लढवत आहेत. खरं तर गेल्या कित्येक वर्षापासून अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर हे कामकाज करतायत. त्यामुळे निश्चितच तसं जर बघायला जर गेलं का काय कसं पाहताय?
आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं सात दिवसापूर्वी निधन झालेले आहे. त्यांना जर श्रद्धांजली व्हायची असेल तर माझं मत आहे त्यांना सहानुभूती द्यायची असेल तर सर्वांनी जिल्हा परिषद पंचायत समिती या गटामध्ये घड्याळाच्या चिन्हावर मतदान करून अजितदादाला ही शेवटची श्रद्धांजली सर्वांनी करावी अशी माझी विनंती आहे. आणि अजितदादाला ते समर्पित होईल असं माझं म्हणणं आहे.
नक्कीच. आज आपण पाहतोय kalus पंचायत समितीच्या गणामध्ये सध्या आता राजकीय वातावरण सध्या आता तापायला जे आहे ती सुरुवात झाली आहे, परंतु सध्या आता आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. कुठेतरी धार्मिक त्रेड निर्माण करून सध्या आता निवडणुका लढवल्या जात आहेत का असा देखील सध्या आता प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळे निश्चितच सध्या आपण पाहतोय की सय्यद गुलाब इनामदार हे सध्या गेल्या कित्येक वर्षापासून या भागाचं नेतृत्व करतायत. त्यामुळे निश्चितच त्यांची विकासाची गंगा जी आहे ती या भागात खरं तर वाहतीये. त्यामुळे निश्चित विरोधकांना कुठेतरी सध्या आत्ता त्यांच्या पायाखालची जमीन हादरली, त्यांना कुठेतरी पराभव दिसू लागला आहे. त्यामुळे निश्चित अशा पद्धतीनं राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत सय्यदभाई गुलाब इनामदार यांना कुठेतरी नागरिकांचा चांगल्या पद्धतीचा कौल सध्या आत्ता पाहायला मिळून येतोय. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र न्यूजसाठी विकास चौधरी, kalus.